नमस्कार मित्रांनो, मी Niesh shinde तुमचं आपल्या Multiple Infos या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ पीक विम्याच्या स्टेटस संबंधित असणार आहे. तर मित्रांनो, बऱ्याच जणांना पीक विम्याचं स्टेटस चेक करताना तिथे मायनसमध्ये अमाऊंट दिसत आहेत. बऱ्याच जणांना -2000, -5000, -10,000 अशा प्रकारची अमाऊंट दिसत आहे. तर मित्रांनो, आपण जे याआधी पीकविमा स्टेटस संबंधातले व्हिडिओ टाकले होते त्याच्यावरती बरेच जण कमेंट करून विचारत आहेत की आम्हाला जेव्हा आम्ही पीक विम्याचा स्टेटस चेक करतो तेव्हा आम्हाला इथे मायनसमध्ये अमाऊंट दिसत आहेत. तर त्यांचा प्रश्न होता की मायनसमध्ये अमाऊंट जर आम्हाला दिसत आहे तर आम्हाला पीक विम्याची रक्कम मिळणार का, मायनसमध्ये अमाऊंट दिसण्याचे नेमके कारणे कोणती असू शकतात, अशा प्रकारचे वेगवेगळे प्रश्न मित्रांनो इथे विचारण्यात आले आहेत. तर त्या प्रश्नांना उत्तर देण्यासाठी मित्रांनो आज आपण हा व्हिडिओ घेऊन आलो आहोत. जर तुम्हाला याआधीचे पीक विम्या संदर्भातले सर्व व्हिडिओ बघायचे असतील तर मित्रांनो वरती आय बटनवरती मी लिंक टाकून दिली आहे, त्या लिंकमध्ये पीक विम्या संदर्भातील संपूर्ण प्लेलिस्ट आहे, तिथे जाऊन तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघू शकता. तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की जर मायनसमध्ये अमाऊंट दिसत असेल तर तुम्हाला पीक विम्याची रक्कम मिळणार का, मायनसमध्ये अमाऊंट दिसण्याची कारणं कोणती असू शकतात, या संबंधितली सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की खूप महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ असणार आहे. आणि जर का तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करा, त्याच्यामुळे तुम्हाला येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंचे अपडेट तुमच्या मोबाईलवरती येऊन जातील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला आता सुरुवात करूया. तर मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांना जेव्हा पीक विम्याचं स्टेटस आपण चेक करतो तेव्हा कधी कधी -5000, -2000, -10,000 अशा प्रकारे बऱ्याच जणांना स्टेटस दिसत आहे. तर मित्रांनो, याचा अर्थ नेमका काय होतो? आता याच्यामध्ये मित्रांनो आता समजून जा, दोन गोष्टी आहेत. आता पहिला पॉईंट म्हणजे त्या भागामध्ये झालेलं जे काही नुकसान आहे ते विमा कंपनीने ठरवून दिलेला जो काही ट्रिगर आहे, जे काही निकष आहेत त्याच्यापेक्षा जर का तुमचं नुकसान कमी झालं असेल तर तुम्हाला इथे Minus Amount दिसू शकते. आणि दुसरा महत्त्वाचा पॉईंट म्हणजे शेतकऱ्याने भरलेला जो काही प्रीमियम असतो त्या प्रीमियम दाव्याच्या गणनेपेक्षा जर जास्त येत असेल तर तुम्हाला इथे मायनसमध्ये अमाऊंट दिसू शकते. तर हे जे काही दोन पॉईंट आहेत मित्रांनो, याविषयीची आपण सविस्तर माहिती आता घेणार आहोत. तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आता जर का जे तुमच्या गावामध्ये जे नुकसान झालं आहे ते सरकारने जर का ठरवलेल्या पातळी असेल, सरकार प्रत्येक गावामध्ये वेगवेगळी पातळी ठरवत असतं, वेगवेगळे ट्रिगर ठरवत असतं. आता तुमच्या भागामध्ये जे नुकसान झालं आहे ते ठरवलेल्या पातळीपेक्षा जर का कमी झालं असेल तर तुम्हाला इथे मायनसमध्ये अमाऊंट दिसेल. आणि याच्यामध्ये दुसरा मी जो काही पॉईंट सांगितला होता प्रीमियमचा, आता याच्यामध्ये तुम्ही भरलेला जो काही प्रीमियम आहे तो प्रीमियम जर का गणनेनुसार दाव्यापेक्षा जास्त ठरत असेल तर याच्यामध्ये तुम्हाला मायनसमध्ये अमाऊंट दिसू शकते. आता याच्यामध्ये सोपं लक्षात घ्यायचं काय कारण आहे, मायनस म्हणजे पैसे मिळणार नाहीत आणि जर का पॉझिटिव्हमध्ये रक्कम असेल तर तुमच्या खात्यामध्ये पैसे इथे जमा होतील. आता याच्यामध्ये जो 2 नंबरचा पॉईंट होता मित्रांनो, याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की तुमचा जो काही प्रीमियम आहे तो प्रीमियम दाव्यापेक्षा जास्त गणनेपेक्षा ठरतो, तर याचा अर्थ नेमका काय होतो. आता याच्यामध्ये उदाहरणासहित मी तुम्हाला सांगतो मित्रांनो. आता याच्यामध्ये समजा तुम्ही 1000 रुपये तुमचा पीक विम्याचा प्रीमियम भरला आहे आणि सरकार आणि विमा कंपनी जेव्हा तुमच्या नुकसानाचं गणित बघतात तेव्हा तुमच्या गावात झालेलं जर का नुकसान कमी असेल, नुकसान जर का फारसं नसेल, तर तुमच्या गावामध्ये जर का नुकसान 600 रुपयांचं झालं असेल आणि तुमचा प्रीमियम जर का 1000 रुपये असेल तर 600 रुपयांमधून 1000 रुपये वजा होतील आणि याच्यामधली जी बेरीज असेल -400, तर तुमचा जो काही क्लेम आहे तो -400 इथे दिसणार आहे. मायनस म्हणजेच तुम्हाला जी काही रक्कम आहे ती तुम्हाला मिळणार नाही. आता याच्यामध्ये तुम्ही दिलेला प्रीमियम 1000 रुपये, मिळणारा दावा 600 रुपये, याच्यामध्ये -400 होतात, म्हणजेच तुम्हाला जी काही रक्कम आहे, जी काही भरपाईची -400 रक्कम आहे ती तुम्हाला इथे मिळणार नाही. आता सोपं समजून घ्या मित्रांनो, जर का तुमचा जो काही क्लेम आहे तो जर का प्रीमियमपेक्षा कमी असेल म्हणजेच तुमची जी काही रक्कम आहे ती मायनसमध्ये दाखवेल, याचा अर्थ तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. आणि जर का तुमचा क्लेम प्रीमियमपेक्षा जास्त असेल तर तुम्हाला इथे पैसे मिळतात. या दोन गोष्टी आहेत मित्रांनो. क्लेम जर का प्रीमियम अमाऊंटपेक्षा जास्त असेल, क्लेमची रक्कम प्रीमियम अमाऊंटपेक्षा जास्त असेल तर तुम्हाला पैसे मिळतील आणि जर का क्लेमची रक्कम प्रीमियम अमाऊंटपेक्षा कमी असेल तर तुम्हाला इथे पैसे मिळणार नाहीत. आता याच्यामध्ये मित्रांनो आपण आता थोडक्यामध्ये जो काही एक तुम्हाला चार्ट दाखवणार आहे त्या चार्टद्वारे हे मायनस प्लसचे जे काही गणित आहे ते तुम्हाला व्यवस्थितपणे समजून सांगणार आहे. स्क्रीनवरती तुम्हाला एक चार्ट दिसतोय मित्रांनो, तो चार्ट व्यवस्थितपणे बघा. आता याच्यामध्ये चार्टमध्ये जर आपण बघितलं तर याच्यामध्ये तुम्हाला प्रीमियम अमाऊंट आणि claim amount अशा प्रकारे दोन अमाऊंट दिसत आहे. तर याच्यामध्ये आता सगळ्यात आधी प्रीमियम अमाऊंट आहे 1000 रुपये, म्हणजे तुम्ही जी काही रक्कम भरली होती पीक विम्यासाठी ती रक्कम म्हणजे प्रीमियमची रक्कम ती आहे 1000 रुपये आणि क्लेम म्हणजेच तुमचं जे काही नुकसान झालं आहे ते आहे 600 रुपये. या कंडिशनमध्ये तुमचं नुकसान प्रीमियमपेक्षा कमी झालं आहे म्हणजेच तुम्हाला इथे -400 इथे रक्कम दिसू शकते, म्हणजेच तुम्हाला मायनसमध्ये रक्कम इथे दिसणार आहे. याचा अर्थ तुम्हाला पीक विम्याचे पैसे मिळणार नाहीत. आता दुसरा पॉईंट समजून घ्या मित्रांनो, जर तुमचा क्लेम 1500 रुपये आहे म्हणजेच तुमचा प्रीमियम अमाऊंटपेक्षा जी काही क्लेमची रक्कम आहे ती जास्त आहे, म्हणजेच 1000 रुपये प्रीमियम होता आणि क्लेमची रक्कम आहे 1500 रुपये, म्हणजेच तुमचे जे काही 1500 रुपये ते तुम्हाला इथे मिळणार आहे. तर मित्रांनो याच्यामध्ये समजून जा आता 1500 रुपये कशा प्रकारे मिळणार आहेत. उदाहरणासहित तुम्हाला सांगतो मित्रांनो, आता सरकार हेक्टरी तुम्हाला पीक विम्याची रक्कम देत असते. जर तुम्ही 2 हेक्टरसाठी तुमचा पीक विमा काढलेला असेल तर 1500 रुपयांप्रमाणे तुम्हाला 2 हेक्टराचे 3000 रुपये मिळतील. जर तुमचा 1 हेक्टरचा विमा असेल तर तुम्हाला 1500 रुपये मिळतील आणि तुमचा 0.5 हेक्टरचा जर का विमा असेल तर तुम्हाला 1500 भागिले 2 म्हणजे 1500च्या निम्मे म्हणजे तुम्हाला 750 रुपये इथे मिळणार आहेत. तर अशा प्रकारे तुम्हाला पीक विम्याची रक्कम इथे वाटप होत असते. तर सगळ्यात सोपी गोष्ट मित्रांनो, आपण जो काही व्हिडिओमध्ये माहिती घेतली याचा जर का तुम्ही सारांश काढला तर याचा सारांश एकच होतो. जर तुम्हाला पीक विम्याच्या स्टेटसमध्ये तुम्हाला मायनसमध्ये जर का अमाऊंट दिसत असेल तर Minus Amount दिसतोय याचा अर्थ तुम्हाला या हंगामामध्ये पीक विम्याचे पैसे मिळणार नाहीत आणि जर का तुम्हाला पॉझिटिव्हमध्ये रक्कम दिसत असेल तरच तुम्हाला पीक विम्याची जी काही भरपाई आहे ती मिळणार आहे. तर मित्रांनो तुम्हाला मी सर्व काही समजून सांगितलं.
जर तुम्हाला मायनसमध्ये रक्कम दिसत असेल तर त्याचे कारण नेमकी काय आहेत, कोणत्या कोणत्या कारणामुळे मायनसमध्ये रक्कम दिसू शकते, या सर्व बाबींची आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे माहिती घेतली. मित्रांनो, जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओला नक्की शेअर करा. आणि अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब जर का केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करा, त्याच्यामुळे तुम्हाला येणाऱ्या महत्त्वपूर्ण व्हिडिओचे अपडेट तुमच्या मोबाईलवरती येऊन जातील. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.